नमस्कार मित्रांनो, मी उत्तम पवार, Perfect computer accounting institute, Bindu Chowk, कोल्हापूरमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज बेसिक अकाउंटिंगमध्ये आपण एक सिंपल जे अकरावीचा एक टॉपिक असतो, अकाउंटिंग मधला जो एक प्रोसेस असते, त्यामध्ये लेजर पोस्टिंग म्हणजे काय हे बघायचं आहे. बघा, ऍक्च्युली अकाउंटिंगची जी प्रोसेस आहे अगदी सुरुवातीपासून ते फायनल पर्यंत, याच्या अगोदर आपण बघितलं होतं की जर्नल एंट्रीज म्हणजे कोणतंही ट्रान्झॅक्शन झालं की बिझनेसमध्ये आपल्याला पहिल्यांदा त्याचं रेकॉर्ड करावं लागतं त्या ट्रान्झॅक्शनचं, म्हणजेच आपल्याला एक जर्नल एंट्री करावी लागते. आता जर्नल एंट्री झाल्यानंतर ज्यावेळी आपण मॅन्युअल अकाउंटिंग करतो, म्हणजे कॉम्प्युटराइज अकाउंटिंगच्या अगोदर जर्नल एंट्री झाल्यानंतर त्याच्या जी पुढची स्टेप असते ती म्हणजेच हे लेजर पोस्टिंग करणं. लेजर पोस्टिंग झाल्यानंतर ह्या प्रत्येक लेजरचे बॅलन्स काढायचे असतात, त्याच्यानंतर एक ट्रायल बॅलन्स बनवायचा असतो आणि ट्रायल बॅलन्स नंतर मग तुमचे फायनल अकाउंट्स तयार होतात. बरोबर आहे? बघा, आज आपल्याला लेजर पोस्टिंग बघायचं आहे. ऍक्च्युली तुम्ही टॅली सारख्या सॉफ्टवेअरमध्ये जर तुम्ही अकाउंटिंग करायचं म्हटलं तर तिथं फक्त तुम्हाला जर्नल एंट्रीजच करायच्या असतात. इथून पुढचं जे मी आता अकाउंटिंग सांगितले, जसं की लेजर पोस्टिंग, लेजरचं बॅलन्स काढणे, ट्रायल बॅलन्स तयार करणे, फायनल अकाउंट, हे टॅलीमध्ये किंवा इतर कोणत्याही कॉम्प्युटराइज सॉफ्टवेअरमध्ये हे सर्व ऑटोमॅटिक होतं. तरी सुद्धा हे जर ऑटोमॅटिक होत असेल तरी एक अकरावीच्या पोर्शनच्या दृष्टीने जरी बघितलं किंवा तुम्हाला इतर कुठले अकाउंटिंगचं काम करत असताना हे लेजर नेमकं काय काम करतात किंवा पोस्टिंग नेमकं काय होतं किंवा याच्यावरून आपल्याला काय समजते इथं बघायचं आहे. बघा, लेजर पोस्टिंग करायचं म्हणजे काय करायचं, तर आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की जर्नल एंट्री कशी करायची. रुल्स ऑफ अकाउंटिंग प्रमाणे आपल्याला एखाद्या अकाउंटला आपण डेबिट कधी करतो, एखाद्या अकाउंटला क्रेडिट करतो हे आपण बघितलेलं होतं. आता जर्नल एंट्री केल्यानंतर आपल्याला लेजर पोस्टिंग कधी करतो बघा आपण, तर जर्नल एंट्री आपण एका जर्नल बुकमध्ये केलेल्या असायच्या. जर्नल एंट्री करत असताना आपण काय करतो की एक एंट्री झाली की त्याच्याच खाली दुसरी एंट्री, कुठल्याही टाईपचं ट्रान्झॅक्शन, तिसरी एंट्री, एक पेज झालं की परत दुसऱ्या पेजवरती जसे जसे ट्रान्झॅक्शन होत जातील तशा त्याच्या नोंदी करत जातो. आता या जर्नल एंट्रीमध्ये जी वेगवेगळी अकाउंट्स आलेले आहेत त्या प्रत्येक अकाउंटचं एक वेगळं स्टेटमेंट, एक वेगळं खातं तयार करणं म्हणजेच लेजर पोस्टिंग करणं होय किंवा लेजर तयार करणं होय, ज्याला आपण अकाउंट सुद्धा म्हणतो. बघा, साधारणतः कॉलेजमध्ये जे तुम्हाला लेजर पोस्टिंग शिकवलं जातं ते कसं असतं, तर एक लेजर म्हणजे हे अकाउंट असतं, हे समजा हे कॅश अकाउंट आहे, त्या कॅश अकाउंटला दोन बाजू, अकाउंट म्हणले की दोन बाजू येतात, त्यातली डावी बाजू म्हणजे डेबिट बाजू, उजवी बाजू म्हणजे क्रेडिट बाजू.
आता डेबिट बाजूला असे कॉलम्स असतात. पहिलं डेट कॉलम असतो, त्यानंतर पर्टिक्युलर्स, त्यानंतर जे एफ आणि त्यानंतर अमाऊंट. बघा, डेट म्हणजे ज्या दिवशी ट्रान्झॅक्शन झालं त्या दिवसाची तारीख. समजा आज ट्रान्झॅक्शन झालं असेल तर तुम्ही आजच्याच पोस्टिंग करताय तर इथं त्याची आजची तारीख. पर्टिक्युलर्स मध्ये इथं एखाद्या अकाउंटचं नाव येईल तुमचं, जे पोस्टिंग करता तुम्ही अकाउंट घेता त्या अकाउंटचं नाव येणार. जे एफ म्हणजे काय? Journal folio. Folio म्हणजे काय तर पेज नंबर. पेज नंबर म्हणजेच काय तर जर्नलचा पान नंबर. बघा, जर्नल एंट्री करत असताना आपण एक कॉलम घेतला होता एल एफ, लेजर फोलिओ. तर काय असतं एल एफ किंवा जे एफ? तर लेजर फोलिओ म्हणजे लेजरचा पान नंबर, जर्नल फोलिओ म्हणजे जर्नलचा पान नंबर. कसं असतं बघा, जर्नल एंट्री आपण जर्नल बुक मध्ये केलेले असतात, हे लेजर पोस्टिंग लेजर बुक मध्ये केलेलं असतं. बघा, तर एखाद्या एंट्रीचं पोस्टिंग ज्यावेळी जर्नल बुक मधून ह्या इथे येतं तर हे पोस्टिंग जर्नलच्या कोणत्या पानावर आले तो पान नंबर इथे दिला जातो आणि जो लेजरचा पान नंबर आहे इथला तो कुठे दिला जातो? जर्नल मध्ये एल एफच्या कॉलमला लिहिला जातो. समजलं? पण आता कसं आहे बघा, कोणत्याही सॉफ्टवेअरमध्ये हे सगळं ऑटोमॅटिक होतं, त्यामुळे तुम्हाला पान नंबर वगैरे शक्यतो असं काही बघावं लागणार नाही. आपल्याला फक्त महत्वाचं काय की लेजर पोस्टिंग होतं कसं आणि याच्यावर नेमकं आपल्याला काय समजतं accounting मधला भाग हे आपल्याला इथं समजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे चार एंट्रीज घेतलेल्या आहेत बघा. त्यामध्ये पहिली एंट्री आहे purchase account debit to cash account तीस हजार तीस हजार. दुसरी एंट्री आहे cash account debit to X account तीन लाख पंचवीस हजार तीन लाख पंचवीस हजार. तिसरी एंट्री आहे cash account debit to sales account चार लाख चार लाख आणि चौथी एंट्री आहे Y account debit to cash account पाच हजार पाच हजार. बघा, आपण असं समजू की या चार एंट्रीज आपण जर्नल बुक मध्ये केलेल्या आहेत आणि या एंट्रीज मध्ये जी वेगवेगळे अकाउंट्स आलेले आहेत, बघा कोणकोणते वेगवेगळे अकाउंट्स आले, तर एक परचेस एक वेगळा अकाउंट आहे, त्यानंतर इथे कॅश एक अकाउंट आहे, एक्स एक वेगळा अकाउंट आलेला आहे, सेल्स एक वेगळा अकाउंट आलेला आहे आणि वाय एक वेगळा अकाउंट आहे. ही जेवढी वेगवेगळी अकाउंट्स आलेले आहेत त्या प्रत्येक अकाउंटचं अशा पद्धतीनं आपल्याला एक वेगळं खातं तयार करून घ्यावं लागेल. ओके, आता मी नॉमिनल जे बाकीचे अकाउंट्स आहेत तिथे नॉमिनल तयार करून घेतो फक्त. बघा, इथं परचेस अकाउंट घेतो, जी डावी बाजू म्हणजे डेबिट बाजू, उजवी बाजू म्हणजे क्रेडिट बाजू. तसंच इथं वाय अकाउंट तयार करतो, ह्या वाय अकाउंटची डेबिट बाजू, डावी बाजू डेबिट, उजवी बाजू क्रेडिट बाजू. इथं एक्स अकाउंट करतो, एक्स अकाउंटची डावी बाजू डेबिट, उजवी बाजू क्रेडिट बाजू. ओके, अशी वेगवेगळी जेवढी इथं अकाउंट्स आहेत सगळे वेगळी सर्व अकाउंट्स मी इथं तयार करून घेतलेली आहेत. आता लेजर पोस्टिंग करायचं म्हणजे काय, म्हणजे बेसिक मध्ये बघायचं म्हटलं तर समजा ही जर्नल एंट्री आहे पहिली purchase account debit to cash account, या एंट्रीचं आपल्याला लेजर पोस्टिंग करायचं आहे. आता लेजर पोस्टिंग करत असताना काय करायचं तर या एंट्रीमध्ये जी दोन वेगवेगळे अकाउंट्स आले, एक परचेस अकाउंट आलेलं आहे, दुसरं कॅश अकाउंट आले. ही जे दोन अकाउंट्स आले आहेत या अकाउंटचं काय करायचं आपल्याला त्या त्या खात्याला पोस्टिंग करायचं आहे. म्हणजे इथे एक पोस्टिंग परचेस अकाउंटला होईल, दुसरं पोस्टिंग कॅश अकाउंट होईल. ओके, आता पोस्टिंग करत असताना काय करायचं, एंट्रीमध्ये ज्या अकाउंटला आपण डेबिट केलेलं आहे, उदाहरणार्थ डेबिट इथे मी परचेसला केलेलं आहे, क्रेडिट कॅशला केलेलं आहे. ओके, एंट्रीमध्ये आपण ज्या अकाउंटला डेबिट केले त्या अकाउंटच्या डेबिट साईडलाच अमाऊंट आली पाहिजे, डेबिट साईडलाच पोस्टिंग आलं पाहिजे. एंट्रीमध्ये आपण ज्या अकाउंटला क्रेडिट केले त्या अकाउंटच्या क्रेडिट साईडलाच अमाऊंट आली पाहिजे किंवा पोस्टिंग आलं पाहिजे. म्हणजे उदाहरण बघा, इथं परचेस अकाउंटला आपण डेबिट केलेलं आहे म्हणजे परचेस अकाउंटच्या डेबिटलाच अमाऊंट येणार. इथं क्रेडिटला काय केले, कॅशला क्रेडिट केले, याचा अर्थ कॅशच्या क्रेडिटलाच अमाऊंट येणार. म्हणजे इथे कॅशच्या क्रेडिटला कॅशला क्रेडिट केलं, परचेसला आपण डेबिट केलं. ओके, आता इथे कसं लिहिलं जातं, डेबिटला टू असा शब्द लिहिला जातो, क्रेडिटला बाय असं लिहिलं जातं. ओके, कसं आहे बघा, आता परचेसच्या डेबिटला टू असं लिहिले आपण थर्टी थाउजंड, तर त्याच्या समोरचा अकाउंट तिथे घ्यायचं कॅश. परचेसच्या डेबिटला आपण काय केलं, टू कॅश तीस हजार. तसंच कॅशला क्रेडिट केले आपण तीस हजार, उलटसुलट अकाउंट घेतोय आपण बाय परचेस. ओके, बघा आता इथं परचेसच्या डेबिटला मी टू कॅश थर्टी थाउजंड घेतलं किंवा कॅशच्या क्रेडिटला थर्टी थाउजंड बाय परचेस, याचा अर्थ काय होतो बघा, हे ऍक्च्युअली आपलं परचेस रजिस्टर आहे. म्हणजे समजा आपण गुड्स खरेदी केल्याच्या नोंदी सगळ्या आपण परचेसला घेतो, बरोबर आहे. म्हणजे इथं काय समजतं की तीस हजार रुपयाचे गुड्स आपण खरेदी केलेले आहेत, तर हे गुड्स कसे खरेदी केलेले आहेत तर कॅशमध्ये खरेदी केले, हे एंट्रीवर लक्षात येतं. समजा इथं उधारीवरती असतं तर इथं कोणाचं तरी नाव आलं असतं. ओके, म्हणजे हे जे परचेस आहे आपला तीस हजार रुपयाचा हा कॅशमध्ये परचेस आहे, लक्षात येतं. तसंच आता हे कॅश अकाउंट, कॅश अकाउंट कोणता अकाउंट आहे, रिअल अकाउंट आहे. रिअल अकाउंटच्या नियमानुसार आपण बघितलं होतं की बिझनेसमध्ये कॅश आली, कॅश अकाउंटला डेबिट करणार, बिझनेसमधून कॅश गेली, कॅश अकाउंटला क्रेडिट करणार. म्हणजे इथे काय समजतं की कॅशला आपण क्रेडिट केलं तीस हजार रुपये, म्हणजेच आपल्या बिझनेसमधून तीस हजार रुपये कॅश गेलेली आहे. कशासाठी गेलेली आहे ही, तर मालाच्या खरेदीसाठी गेलेली आहे. आपण गुड्स परचेस केलेले आहे त्यासाठी हे तीस हजार रुपये गेले, हे लक्षात येतं. म्हणजे हे लेजर पोस्टिंगमुळे अशा पद्धतीने आपल्याला लक्षात येतं. बघा आता दुसरी एंट्री आहे cash account debit to X account. यामध्ये कॅश अकाउंटला आपण डेबिट केलेलं आहे तीन लाख पंचवीस हजार, एक्स ला क्रेडिट केले तीन लाख पंचवीस हजार. म्हणजे इथं नोंदी कशा होणार, ज्या अकाउंटला आपण डेबिट करतो त्याच्या अकाउंटला डेबिटलाच नोंद झाली पाहिजे. म्हणजे इथं आपण कॅशच्या डेबिटला To Mister X account घेणार तीन लाख पंचवीस हजार. ओके, त्याच पद्धतीनं आता एक कॅशच्या डेबिटला नोंद झाली तसे एक्सच्या क्रेडिटलाही मला नोंद करायची आहे. तर कॅशच्या क्रेडिटला एक्सच्या क्रेडिटला बाय कॅश तीन लाख पंचवीस हजार. तिसरी एंट्री आपली cash account debit to sales account. इथं सुद्धा आता कॅशला डेबिट केले म्हणजे कॅशच्या डेबिटलाच टू सेल्स चार लाख. ओके, आणि सेल्स अकाउंटला इथं क्रेडिट केले म्हणजे सेल्सच्या क्रेडिटला बाय कॅश चार लाख. लास्ट एंट्री आहे Y account debit to cash account. आता इथं Y account debit to cash म्हणजे वायच्या डेबिटला टू कॅश, वायला डेबिट आहे म्हणजे वायच्या डेबिटला नोंद केली टू कॅश पाच हजार रुपये आणि कॅशला क्रेडिट केलेला आहे बाय वाय पाच हजार रुपये. अशा पद्धतीनं आपण काय केलेलं आहे, सर्व लेजर पोस्टिंग केलेलं आहे. ओके, टॅलीमध्ये तर तुम्हाला जसं म्हटलं की हे सर्व ऑटोमॅटिकच होणार आहे. आता हे लेजर पोस्टिंग केल्यानंतर आपल्याला पुढची स्टेप काय करायला लागत होती बघा, तर ही सर्व लेजर अकाउंट काय करायला लागत होतं आपल्याला क्लोज करायचे. म्हणजे ज्या ज्यावेळी तुम्हाला हवे आहे त्यावेळी सर्व लेजर अकाउंट काय करायचे, क्लोज करायचे आणि त्याच्यावरून आपल्याला काय असतील ते रिपोर्ट बघायचे आहेत. म्हणजे बघा आता टॅलीमध्ये काय म्हटलं मी तुम्हाला की हे सर्व लेजर अकाउंट डायरेक्ट क्लोजच करून मिळणार आहे, तुम्हाला काही क्लोज करावे लागणार नाही. त्यामुळं हे लेजर कशी क्लोज करायचं असतात किंवा याच्यावरून काय समजतं यासाठी आपण फक्त दोन लेजर बघूया कशा पद्धतीने क्लोज करायचे असतात. बाकी तुम्हाला सॉफ्टवेअरमध्ये ऑटोमॅटिक क्लोजच करून मिळणार आहे ते. एक दोन लेजर फक्त क्लोज कशी करायचे बघूया. बघा लेजर क्लोज करायसाठी काय करायचं पहिल्यांदा, समजा आता हे कॅश अकाउंट आहे, हे कॅश अकाउंट मला क्लोज करायचं आहे. समजा एक नोटबुक वरती किंवा तुमच्या पेजेसवरती असं तुम्ही केलेलं आहे. मी इथं सर्वात शेवटी इथं टोटल घेण्यासाठी दोन्ही साईडची टोटल घेण्यासाठी दोन लाईन्स घेतो. ओके, इथं हवं तर मी इथं टोटल म्हणतो. आता बघा कोणतंही अकाउंट क्लोज करायचं असेल तर काय करायचं आहे, पहिल्यांदा त्या अकाउंटच्या दोन्ही साईडची पहिल्यांदा आपल्याला टोटल बघून घ्यायचं. जसं की आता इथे डेबिट साईडची टोटल आहे सात लाख पंचवीस हजार, क्रेडिट साईडची टोटल आहे पस्तीस हजार. काय करायचं आपल्याला बघा, कोणतंही अकाउंट क्लोज करत असताना दोन्ही साईडची पहिल्यांदा टोटल बघून घ्यायची. ज्या साईडची टोटल जास्त आहे त्या साईडची टोटल टोटल मध्ये घेऊन घ्यायची दोन्हीकडे. आता इथं सात लाख पंचवीस हजार, तसंच इकडेही सात लाख पंचवीस हजार. ओके, त्यानंतर काय करायचं आहे, हे जे सात लाख पंचवीस हजार यातून ही जी कमी टोटल साईड आहे ती काय करायची आपल्याला मायनस करायची. म्हणजे ह्या सात लाख पंचवीस हजार मधून हे पस्तीस हजार रुपये काय करायचे आपल्याला मायनस करायचे आहेत. जे इथं शिल्लक राहतील त्याला म्हणतो आपण बॅलन्स. सहा लाख नव्वद हजार रुपये इथं आपला बॅलन्स शिल्लक राहिलेला आहे, त्याला म्हणतो आपण बाय बॅलन्स. आणि इथं शॉर्ट मध्ये फक्त सी डी असे लिहिले जाते.
सीडी किंवा सीएफ. बघा, कॅरी डाऊन किंवा कॅरी फॉरवर्ड असं लिहिलं जातं. कॅरी डाऊन कधी लिहिलं जातं की ज्या म्हणजे याचा पहिला अर्थ सांगतो. कॅरी डाऊन म्हणजेच काय, हा जो बॅलन्स आहे तो आपल्याला कॅरी करायचा आहे. कुठं कॅरी करायचा आहे तर खाली कॅरी करायचा आहे. बघा इथं हे आता तुम्ही अकाउंट क्लोज केलेलं आहे. हे ज्यावेळी तुम्ही नवीन अकाउंट परत ओपन करणार त्यावेळी तुम्ही या बाजूला लिहिणार टू बॅलन्स, इथं शॉर्ट असतं बी डी, ब्रॉट डाऊन. वरचा बॅलन्स काय केला आपण, ब्रॉट म्हणजे आणला, खाली आणलेला आहे. बघा इथं आपण सहा लाख नव्वद हजार आहे असं घेणार. इथं काय केलं मी, कॅरी डाऊन असं. काही वेळा इथे कॅरी फॉरवर्ड असं म्हणतात. आता कॅरी डाऊन कधी आणि कॅरी फॉरवर्ड कधी, जर तुम्ही हे जे अकाउंट आहे हे एकाच पेज म्हणजे एक पेज संपल्यानंतर लगेच त्या पेजमध्ये जर शिल्लक जागा असेल तर त्या खालीच घेणार असाल तर कॅरी डाऊन आहे. किंवा काही ठिकाणी कसं असतं, आज एक जरी नोंद झाली तर उद्याची नोंद ही पुढच्या पेजवरती घ्यायचं, त्यावेळी इथे कॅरी फॉरवर्ड सी एफ दिलं जातं आणि पुढच्या पेजवरती ब्रॉड फॉरवर्ड लिहिलं जाईल. ओके, त्याच पेजवरती घ्यायचं असेल तर कॅरी डाऊन ब्रॉड डाऊन, जर नेक्स्ट पेजवर तुम्ही घेणार असेल तर कॅरी फॉरवर्ड आणि ब्रॉड फॉरवर्ड असं घेतलं जाईल. ठीक आहे, त्यानंतर आता मी दुसरं अकाउंट इथे क्लोज करतो. बघा आता या अकाउंटमध्ये कसं आहे बघा की सेल्सचे डेबिट साईडचे टोटल शून्य आहे, क्रेडिट साईडच्या टोटलला चार लाख रुपये. मी काय म्हणतो की कोणतंही अकाउंट क्लोज करायचं असेल तर काय करायचं, पहिल्यांदा दोन्ही साईडची टोटल बघायची, ज्या साईडची टोटल जास्त आहे त्या साईडची टोटल दोन्हीकडे लिहायची. म्हणजे इकडे टोटल शून्य, इकडची चार लाख आहे, त्यामुळे चार लाख मी दोन्ही साईडला घेणार. हा, आता चार लाख रुपये घेतल्यानंतर यातून काय करणार मी, हे जे शून्य आहे ते मायनस केल्यानंतर काय येणार, चार लाख रुपये बॅलन्स येणार माझं. ठीक आहे, आता इथे काय येणार टू बॅलन्स, आता इकडे कमी पडलंय टू बॅलन्स कॅरी डाऊन, हा आता इकडे खाली आला, इकडे काय येणार बाय बॅलन्स ब्रॉट डाऊन चार. मग इकडे कॅरी डाऊन असेल तर इकडे ब्रॉट डाऊन होणार, इकडे कॅरी डाऊन असेल तर इकडे ब्रॉट डाऊन. अशा पद्धतीने ही सर्व लेजर अकाउंट काय केले जातात, क्लोज केले जातात. आता ही लेजर अकाउंट क्लोज केल्यानंतर हा जो काही बॅलन्स काढलेला आहे आपण, जसं की हे कॅश अकाउंट आहे, कॅश अकाउंटला हा जो काही बॅलन्स केलेला आहे सहा लाख नव्वद हजार, ह्याचा नेमका काय अर्थ असतो हे आपल्याला समजलं पाहिजे. ओके, जसं की आपण बघितलंय आपला एक दुसरा व्हिडिओ आहे डेबिट बॅलन्स, क्रेडिट बॅलन्स आणि नील बॅलन्स. ऍक्च्युली एखादं लेजर क्लोज केल्यानंतर त्या लेजरला जो काही बॅलन्स येतो त्या बॅलन्सचा नेमका अर्थ काय असतो, कारण टॅलीमध्ये तुम्हाला डायरेक्टली अशी क्लोज करून मिळणार. ओके, जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक खाली शेअर केलेली आहे, तो व्हिडिओ पूर्णपणे बघितल्यानंतर हे लेजर केल्यानंतर त्या लेजरचा जो काही बॅलन्स येतो त्याचा नेमका काय अर्थ असतो तुम्हाला Perfect सांगता येईल. जसं की तुमच्या इथे टॅलीमध्ये सर्व लेजर क्लोज करून तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला समोरच्या एखाद्या पार्टीने फोन केला आणि आमचा बॅलन्स काय आणि त्याचा अर्थ काय असतो सांगायचं असेल तर तुम्हाला ते क्लिअर कट माहिती असणं गरजेचं आहे. ओके, दुसऱ्या व्हिडिओमध्ये हा नेमका बॅलन्स काय असतो, बॅलन्स म्हणजे नेमकं काय, डेबिट बॅलन्स म्हणजे काय, क्रेडिट बॅलन्स म्हणजे काय, नील बॅलन्स म्हणजे काय, किंवा एखाद्या अकाउंटला डेबिट बॅलन्स असणे म्हणजे त्याचा काय अर्थ असतो, एखाद्या अकाउंटला क्रेडिट बॅलन्स असणे म्हणजे त्याचा काय अर्थ असतो आणि एखाद्या अकाउंटला नील बॅलन्स म्हणजे त्याचा काय अर्थ असतो, हे ते पूर्णपणे त्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे. त्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ बघू शकताय. त्या व्हिडिओवर तुम्हाला त्या लेजरची पूर्ण माहिती समजू शकते. Okay, thank you very much. तुम्हाला हे पूर्ण समजलं असेल असं गृहीत धरतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट पॉईंट घेऊन भेटूया. Thank you very much.